माजी जिल्हाधिकारी अनिल पवार यांच्या नाशिकमधील मालमत्तेची चौकशी ईडीकडून काल करण्यात आली. नाशिकसह इतर ठिकठिकाणी चौकशी सुरू असून या कारवाईमुळे प्रशासनामध्ये खळबळ माजली आहे. मंगळवारी ईडीच्या पथकानं नाशिकमधील पांडवलेणीच्या पायथ्याशी असलेल्या पाथर्डी परिसरामध्ये अनिल पवार यांच्या मालकीच्या प्लॉटची चौकशी केली. सदर प्लॉट हा 413 चौरस मीटरचा असल्याचं सांगितलं जात आहे आणि याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, पाहुयात.
माजी जिल्हाधिकारी अनिल पवार यांच्या मालमत्तांची ईडीकडून जी आहे नाशिकमध्ये चौकशी सुरू आहे.
एवढं थांबलोय थोडंसं काय 2 मिनिट.
पांडवलेणीच्या पायथ्याशी जे आहे त्यांच्या मालमत्तांची काल ईडीकडून चौकशी करण्यात आली. या कारवाईने प्रशासनात जी आहे ती खळबळ उडालेली आहे. काल मंगळवारी ईडीच्या पथकाने पांडवलेणीच्या पायथ्याशी असलेल्या पाथर्डी परिसरात अनिल पवार यांच्या मालकीच्या 413 चौरस मीटरच्या प्लॉटची पाहणी केली. सदर भूखंड निसर्गरम्य या ठिकाणी असून याआधी ईडीने त्याची कागदपत्र जी आहे ती जप्त केली आहे. ईडीच्या प्राथमिक तपासात पवार यांची प्रशासकीय पदावर असताना कायद्याच्या पळवाटा शोधून सदर प्लॉट आपल्या नावे केल्याचा संशय व्यक्त करण्यात आला होता. या तपासणीमध्ये जे आहे कागदपत्रांच्या व्यवहारांची बारकाईने तपासणी करण्यात येत आहे. सदर जो प्लॉट आहे तो त्यांच्या आईकडून त्यांना गिफ्ट केल्याचा जो दावा आहे तो अनिल पवारांनी तपासणी दरम्यान सांगितला होता. पांडवलेणी परिसरात पाहणीनंतर जे आहे सटाणा नाशिक जिल्ह्यात येथील अनिल पवार यांच्या मालमत्तांची देखील चौकशी जी आहे ती या ठिकाणी ईडीकडून करण्यात आली आहे. मालमत्तांबाबत जे आहे अनियमितता असल्याचा संशय जो आहे तो आढळून आला होता. त्या संबंधात अधिक तपशील जो आहे तो गोळा करण्यात आलेला आहे. ही कारवाई आर्थिक गैरव्यवहारांशी संबंधित असून लवकरच आणखी काही मालमत्तांवर कारवाई होण्याची शक्यता सूत्रांनी व्यक्त केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विकी पवारसह वैभव घुगे, NDTV Marathi, Nashik.